हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे एकदम स्वादिष्ट, एकदम छान असे, एकदम चविष्ट आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल असे सुदामा लाडू, गोविंद लाडू किंवा पोह्याचे लाडूसुद्धा म्हणतात, हे आपण बनवलेले आहेत. कृष्ण जन्माष्टमी स्पेशल बनवलेले आहेत बघा, एकदम छान असे झालेले आहेत बघा. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, मस्त झालेले आहेत. एक विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. मग आपण छान अशा सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे. आता गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो पोहे खायचे पोहे असतात ते 1 कप मी पोहे घेतलेले आहेत. आता हे छान असे मंद आचेवर आपल्याला चांगले 3 ते 4 मिनटं एकदम चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत बघा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बघा. या पद्धतीने अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि पोहे आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत बघा. या पद्धतीने मी सतत हलवत चांगले हे भाजून घेतलेले आहेत बघा. चांगले कुरकुरीत झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते बघा, तोडून बघायचं बघा. या पद्धतीने पटकन असे तुटले जातात, एकदम चुरा होतो बघा. या पद्धतीने पोहे आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. पोहे मी काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये त्याच कपाने आपल्याला पाव कप मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्व साहित्य आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू चवीला छान लागतात आणि महिनाभर टिकतात बघा. आपल्याला शेंगदाणे पण चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत बघा. शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. एकदम डाग पडेपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत आणि वरचं साल निघलं पाहिजे इतपत आपल्याला भाजायचे आहेत बघा. याचं वरचं साल निघलं जाते आणि छान खमंग खरपूस मी भाजलेले आहेत. आता शेंगदाणे मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये इथे बघा अर्धा चमचा अजून तूप घातलेला आहे. तूप थोडंसं गरम झालं, वितळलं की त्यामध्ये इथे 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदामाचे काप करून घेतलेले आहेत. हे पण चांगले आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत बघा. 2 मिनटं हे पण छान असं मी परतून घेतलेलं आहे. हे पण मी काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी 9 ते 10 खारीक असं तुकडे करून घेतलेले आहेत. हे पण 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. खारीकमध्ये ओलावा असतो, त्यामुळे असं भाजून घेतलं की लवकर पावडर होते, त्यामुळे 2 मिनटं असे खारीक पण चांगले भाजून घ्यायचे आहे. हे छान भाजलेलं आहे, मी खारीक पण काढून घेते. आता त्याच कढईमध्ये या कपाने मी अर्धा कप खिसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. आता सुकं खोबरं पण आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही, छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बघा. खोबरं पण चांगलं भाजलेलं आहे, खमंग खरपूस. तर हे पण मी काढून घेते. सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय साहित्य आपलं पूर्ण चांगलं थंड झालेलं आहे. आता मी ही सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
बघा, सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये सर्वप्रथम पोहे वाटून नंतर सगळं साहित्य वाटून घेऊ शकता. मी एकत्र सगळं वाटून घेणार आहे. साहित्य मी कमी घेतलेलं आहे साहित्याचं प्रमाण, त्यामुळे एकत्रच मी वाटून घेते. मग तुम्ही जास्त घेतलं तर तुम्ही याच्यामध्ये खारीक पण वेगळी वाटून घेऊ शकता. हे छान असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता इथे बघा, मी अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता गूळ पण यामध्ये घातलेला आहे. आता हे पण गूळ घालून चांगलं फिरवून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर चांगलं मी फिरवून घेतलेलं आहे. मी हे प्लेटमध्ये काढून घेते मिश्रण आणि आपल्याला याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत हाताने. बघा, या पद्धतीने हाताने सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. बघा, हे छान तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे मी थोडंसं जायफळ खिसून घालते. यामध्ये थोडंसं जायफळ घातलेलं आहे बघा. आता इथे बघा, सगळ्यात शेवटी मी इथे चांगली खसखस भाजून घेतलेली आहे, ती पण थंड करून घेतलेली आहे. बघा, खसखस तुम्ही साहित्य जेव्हा वाटून घेतलं तेव्हा भाजून तुम्ही वाटून घेऊ शकता, पण मी अशी भाजून वरून घालते, छान दिसतं दिसायला आणि चवीला पण छान लागते. असा सगळं साहित्य मी यामध्ये मिक्स करून घेते. बघा, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण लाडू बांधून घेणार आहे. तुम्हाला जर लाडू बांधताना लाडू वळता येत नसतील तर तुम्ही याच्यामध्ये तूप वितळून आपल्याला 1-2 चमचे तुम्ही तूप घालू शकता. बघा, आपण सुरुवातीला चेक करूया लाडू आपल्याला वळता येत आहेत का. वळता आले तर आपण याच्यामध्ये तूप घालणार नाही. छान लाडू वळता येत आहेत, त्यामुळे आपण तूप घालणार नाही. तुम्हाला हवं असेल तर 1-2 चमचे तूप वितळून तुम्ही घालू शकता. इथे बघा, थोडं थोडं मिश्रण घेऊन छान असं मी तो छोटे छोटे मी इथे लाडू बनवून घेते. बघा, तुम्हाला हवं असेल तर लहान मोठे तुम्ही लाडू बनवून घ्या. त्यावर पिस्त्याचे काप घालून मी छान असं बनवून घेते. बघा, त्याच पद्धतीने मी दुसरा लाडू पण बनवून घेतलेला आहे. बघा, आता त्यावर पण मी पिस्त्याचे काप लावून घेते. याच पद्धतीने मी लाडू बनवून घेणार आहे. बघा, त्याच पद्धतीने सगळे लाडू मी बनवून घेते. बघा, छान असे आपले लाडू छान तयार होत आहेत. बघा, मस्त असे सगळे लाडू मी इथे बनवून घेतलेले आहेत. मी थोड्या प्रमाणातच बनवलेले आहेत. बघा, मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. नक्की तुम्ही या कृष्ण जन्माष्टमीला या पद्धतीचे लाडू नक्की बनवून बघा आणि मस्त झालेले आहेत, एकदम छान असे चवीला पण छान लागतात, एकदम स्वादिष्ट चविष्ट मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहेत. बघा, मस्त लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान तयार झालेले आहेत आणि असे महिनाभर टिकतात, हे छान झालेले आहेत. बघा, मस्त नक्की या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.